Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया ओ आणि अम या अक्षरावरून तुमच्या गोंडस मुलींसाठी पस्तीसहून अधिक नावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे अंशा, अंशी, अंशू, अंशिका, अंबिका, अंजली, अंकुरा, ओनिशा, ओमिशा, ओमजा, ओजल, अंजुषा, अंजुषा, ओनाली, ओजस्विनी, ओजस्विता, ओमवती, ओविशा, अंबालिका, अंशुमती, अंशुमाली, अंजना, अंजनी, अंकिता, आचल, अंशुला, अंतरा, अंगारिका, अंजिका, अंगिरा, अंशवी, अंशिका, अंगिक्षा, अंगना, अंबिता, ओवी, ओविका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.